सहायम सामाजिक संस्थेने जगावर आलेल्या कोरोना महामारीच्या संकटात माणुसकीचा धर्म जाणून भोजनदान सेवेला सुरुवात तीस मार्च दोन हजार एकवीस रोजी सुरुवात केली होती आणि आज या भोजनदान सेवेला चार वर्ष पूर्ण झाली. यावेळी भोजनदान सेवासोबतच गरजूंना धान्य किटचं देखील वाटप करण्यात आलं. सहायम सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रदिप हिंगड, शिवसेनेचे विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर व सहायम सामाजिक संस्थेचे पदाधिकारी यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
प्रदीपजी, काय सांगाल? आज तुमच्या सहाय्य सेवा संस्थेच्या माध्यमातून अन्नदानाची सेवा सुरू केली होती, चार वर्ष पूर्ण झाली, काय सांगाल?
अ, हे संस्था दोन हजार एकवीस मध्ये आपण कोरोनाच्या काळात सुरू केलेली भोजनदान सेवा आहे. आज चार वर्ष आम्हाला पूर्ण झालंय. अभिमानची गोष्ट आहे आमच्या संस्थासाठी की आम्ही सलग दर रविवारी, महिन्याचे सगळे रविवारी, वर्षाचे सगळे रविवार आणि दर महिन्याचे पौर्णिमाला पण आपण भोजनदान करतो. आणि ही जे सेवा आम्ही चालवलेली आहे, आज आम्हाला स्वतःला हे बघून अभिमान वाटतो की आम्ही एक जे समाजासाठी एक चांगलं काम केलं आहे आणि सम- समाजासाठी एक चांगली अ, मदत आम्ही लोकांनी उभी केलेली आहे. यासाठी आज आम्हाला चांगलं वाटतंय आणि गर्वाची वार्ता आहे आमच्यासाठी की आम्ही एक चांगले काम सुरू केले होते चार वर्ष अगोदर.
तुम्हाला सेवा संस्थेला जर मदत करणारी संस्था किंवा मदत करणाऱ्या महानुभाव व्यक्ती असतो, त्यांच्यासाठी आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, तुमच्या नवीन वर्षाचा पहिला दिवस, संस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष म्हणून काय सांगाल?
मी माझ्या समाजाचा आणि जे लोकांनी आम्हाला मदत केली आहे सायम संस्थेसाठी, भोजनदानसाठी, मी सगळ्यांचा आभारी आहे. एकदम त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे आणि मी त्यांना मनापासून त्यांना धन्यवाद देतो की आज ते लोकांच्यामुळे आम्ही या संस्थाचा एवढा मोठा काम करू शकले आणि आजपर्यंत आपण इकडे पोहोचू शकले.
अ, अजून जर सायन्सला अजून कोणाला जर मदत करायची तर त्यांना कशा प्रकारे आवाहन कराल, त्यांना सुद्धा हातभार लावण्यासाठी काय सांगाल?
बघा, मी तर समाजाच्या प्रत्येक माणसाला सांगेल की आपल्या जीवनात काय ना काय आपल्याला समाजसेवा करायला करायला पाहिजे. आपल्याला आपल्या कर्माच्या हिशोबाने आपण काय ना काही समाजासाठी देणं पाहिजे. आणि मी सगळ्यांना सांगेल, जास्तीत जास्त सायमच्या हे भोजनदानाला तुम्ही जोडा आणि आम्हाला मदत करा. अजून आपण चांगले काम करू आणि अजून समाजासाठी चांगली वस्तू करू.
अ, सर, काय सांगाल? सहाय्य सेवा संस्थेच्या माध्यमातून चार वर्षांमध्ये अन्नदान सेवा केली जाते, महाराष्ट्रातील चौथं वर्ष पूर्ण झालं.
सायम एनजीओ यांच्या मार्फत प्रदीप हिंगडजी आणि त्यांची टीम जी अ, गेल्या चार वर्षापासून अन्न अ, दान इथे करत आहे. कारण जे अन्नदान आहे ते सर्वश्रेष्ठ अ, दान आपण अ, मानतो त्याला. कारण अ, इथे दर अ, आठवड्यात त्यांचं ते चार वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे. मी सुद्धा किती वेळा या कार्यक्रमाला आलेलो आहे आणि त्यांचा हा जो कार्य आहे तो एकदम अ, अ, त्याला सलाम आहे. आणि अशाच प्रकारे प्रदीपजी काम करत राहो. त्यांच्या पाठीमागे आम्ही शिवसेना अ, पूर्ण ताकदीने उभे आहोत.
अ, आणि त्यांच्या टीमला आणि त्यांच्या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
तर महा कोरोनाच्या महामारीमध्ये अ, मोठ्या प्रमाणात सामाजिक सेवा संस्था आलेल्या पुढे अन्नदानाच्या सेवेसाठी, परंतु त्या कालांतराने बंद पडल्या. आता ही सेवा जी सामाजिक सेवा संस्था आहे ती अजूनही चार वर्ष तीच सेवा सतत करायची.
कारण अ, आपण बघतो नेहमी अ, काही लोक फक्त प्रसिद्धीसाठी आणि काय काळासाठी सुरू करतात आणि ते नंतर फोटो ऑपॉर्च्युनिटी झाली की बंद करून टाकतात. पण प्रदीपजी अ, आणि त्यांची टीम हे सातत्याने हे कार्यक्रम त्यांनी चार वर्षापासून चालू ठेवलेला आहे. त्याच्यासाठी त्यांचं अ, जेवढं अभिनंदन आणि जेवढं अ, आपण करू तेवढं कमी आहे. कारण अ, फक्त हे अन्नदानच नाही, ते अ, अनेक कार्यक्रम, स- स- लोक उपयोगी कार्यक्रम, मेडिकल कॅम्प असो, रक्तदान शिबिर असो, दहीहंडी असो, जे काय स- सर्वसामान्याचे जे काय सण असतात ते सुद्धा ते एकदम मोठ्या प्रमाणे साजरं करतात. त्याच्यासाठी अ, संयम आहे त्यांच्या एनजीओचा, त्यांच्या टीमचा आणि त्यांचा खास करून खूप खूप अ, अभिनंदन. आणि अशाच प्रकारे त्यांनी हे काम चालू ठेवावं, त्याच्यासाठी माझ्या अ, शुभेच्छा त्यांच्याबरोबर आहेत.
तर हिंदू नवीन वर्षाचा हिंदू नवीन वर्षाचा पहिला दिवस येतो, महिन्याचा पहिला दिवस गुढीपाडवा आणि सुद्धा ईद सुद्धा, त्याचा अगदी कसा संदेश आहे?
आज अ, मराठी हिंदू नवीन वर्ष आपला गुढीपाडवा मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने साजरा होत आहे. त्याच्यासाठी तुमच्या सर्व प्रेक्षकांना माझ्याकडून खूप खूप अ, शुभेच्छा. आणि अ, उद्या ईदचा सुद्धा निमित्त आहे, त्याचा सुद्धा मी तुमच्या अ, मार्फत तुमच्या सर्व व्ह्युअर्सला खूप खूप ईदच्या शुभेच्छा देतो. नवीन वर्ष आणि ईद असेच लोकांसाठी भरभराटीचं जावो अशीच अ, अल्लाह आणि ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि सर्वांचं मंगलमय अ, याच्यासाठी मी शुभेच्छा देतो.
અમારું નામ ધીરેન ગાંધી છે. અહીંયા વીરા દેસાઈના રહેવાસી છીએ. અહીંયાથી આવતા જતા મારા ધ્યાનમાં આવી આ એક બહુ સરસ પ્રવૃત્તિ વીરા દેસાઈમાં ચાલી રહી છે, તો મને પ્રેરણા થઈ કે અમારા ફેમિલીમાં પણ વારે ઘડીએ અમે ફૂડ અન્નદાન માટે બહુ વિચાર કરતા હતા અને આ સરસ સગવડ મળી ગઈ. પ્લેટફોર્મ રેડી જ હતું, અમારે જસ્ટ આવીને ઊભું જ રહેવાનું. હું બધાને આમંત્રણ આપીશ કે અહીંયા આગળ આવીને આ સરસ સંસ્થાનો લાભ લે. સયામ કરીને સંસ્થા છે, પ્રદીપભાઈ કરીને એના હર્તા કરતા છે. બનાવ્યું બનાવ્યું પ્લેટફોર્મ રેડી છે. એક અ, ભજનની કડી યાદ આવે છે, રામે દીધો દીધો રોટલો રે, રૂડો રોટલો રે, જરા જોઈને ખાતા જાઓ. એમ કહેવા માંગે છે કવિ કે જ્યારે આપણે બીજા જન્મમાં જતા હશું ને, તો રસ્તામાં વાટમાં આપણને આજે ખવડાવેલો રોટલો ઉપયોગમાં આવશે. રામ આપેલો રૂડો રોટલો. જય શ્રી કૃષ્ણ બધાને. વૈષ્ણવ આનંદ આનંદ.
सर, काय सांगाल, आज सहाय्य सेवा संस्थेच्या अन्नदान सेवेला चार वर्ष पूर्ण झाले, काय सांगाल? काय?
अं, हे लोक एक उत्कृष्ट काम करतात आणि निस्वार्थ भावाने करतात. दर रविवारी आम्ही बघतो, मंदिर जाताना किंवा येताना लोक रांगेत उभे राहून सिस्टमॅटिक आणि दहा मिनिटानंतर तुम्ही आले, रोड स्वच्छ करून जातात. हे खूप नेक काम करतात आणि त्यांना खूप सपोर्ट आहे. लोकल रेसिडेंट, मारवाडी, गुजराती, जैन, नॉन जैन सगळ्यांचा खूप सर्व सपोर्ट आहे. आणि आमची अशी प्रार्थना की ते लोक हा काम नेक्स्ट लेवल वरती घेऊन जाऊ आणि त्यांचे जे पण ग्रुप आणि अं, प्रदीप भाई आणि अं, भाविक आणि दुसरे लोक आहे, ते लोक मिळून एक एकमेकांबरोबर इतकं सरळ काम करतात की एक उदाहरण आहे आपल्यासाठी.
आपण सुद्धा सेवेमध्ये हातभार लावला, तर सेवा करताना कसं वाटतं दादा?
खूप चांगलं वाटतं, खूप चांगलं वाटतं.
अ, सर, क्या बताइए, किस तरीके का माहौल है कि आज?
बहुत अच्छा माहौल है और ये जो मैं सुबह देखता हूँ एवरी संडे को, बहुत ही अच्छा माहौल होता है. सब जन क्यू में आके डिसिप्लिन से अपना अपना जो प्रसाद होता है वो लेके जाते हैं और एकदम स्वस्थ रखते हैं, रोड को क्लीन रखते हैं एकदम.
प्रदीप जी के काम के बारे में क्या?
प्रदीप जी एक अलग ही है लेवल के आदमी है. वो एकदम निस्वार्थ सेवा करते हैं गरीबों की और जो भी नीचे तकलीफ होते हैं उनकी. धन्यवाद.